आज ना मी चिकन बनवते ग्रेव्हीवालं, तर त्याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे त्याच्यासाठी आता आमच्याकडे जसं करतात खानदेशात ना तसं मी तुम्हाला दाखवते वाटण. कांदा दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, त्याला असं छान एकदम डार्क कलरला भाजून घेतलं आहे. खोबरं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे मी. त्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर आणि मी चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं. तर याच्यात मी काय काय टाकलं आहे, दही, मीठ, लाल चटणी, धणे पावडर, बस एवढंच. आणि जेव्हा मी मसाला वगैरे वाटेन ना तेव्हा डायरेक्ट तेलात जेव्हा परतवेन मसाला त्यावेळेस मी बाकीचे मसाले ॲड करेन, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर हेच डार्क वाटत असेल ना, कांदा वगैरे जास्तच जाळला वगैरे असं, तर जाळलेला नाही आहे, तो डार्क कलरवरच भाजायचा असतो, तेव्हा भाजीला कलर पण खूप छान येतो. मस्त ते अशी येलो येलो किंवा अशी रेडिश दिसत नाही भाजी, छान अशी मस्त काळपट कलरची. मी जेव्हा बनवेल ना भाजी तेव्हा तुम्ही बघा आणि मग तुम्हाला तुम्ही मला फीडबॅक द्या कसं वाटतंय ते. ते जळालेलं नाही आहे. हे सर्व मी मिक्सरमधून वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आता हे असं मिक्सरमधून वाटण करून घेतलं आहे. आता वाटतोय का तुम्हाला डार्क कलर? इकडे मी कढई ठेवली आहे, तर तेल गरम झालं आहे. याच्यात मी जो आपण वाटलेला मसाला होता ना तो टाकते. तर याच्यात ना मी हा आपला एव्हरेस्टचा मीठ मसाला येतो ना, तुम्ही चिकनमध्ये हा मसाला टाकून बघा, याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि मी घरगुती आपला गरम मसाला पण टाकणार आहे, वन अँड हाफ चम्मच, दीड चमचा टाकते. नंतर हा माझा घरगुती मसाला आहे, जे मला दरवर्षी आई बनवून देते, गरम मसाला हा टाकते मी एक चमच. आणि आपण मॅरिनेट करताना तर ऑलरेडी लाल चटणी, हळद, धणे पावडर वगैरे ॲड केलेलंच आहे. बघा कलर किती छान आला आहे. त्याला दोन मिनटं मी परतवून घेते आणि मग चिकन ॲड करेन. आता मी हे जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ना हे याच्यात ॲड करते. कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही मॅरिनेट करून ठेवा चिकन, ते छान ते सॉफ्ट आणि असं टेस्टला पण छान लागतं. मग त्याच्यात जो एक वास असतो ना चिकनमध्ये तो नाही राहत, कारण आपण दही वगैरे टाकलं आहे ना त्याच्याने तो वास निघून जातो. बघा तुम्ही ते नॉनव्हेजला वगैरे एक वास असतो ना, नाहीतर मग धुताना त्याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर आणि मीठ टाकून पाण्यात धुवायचं चिकन.
तर याच्यात मी ना गरम पाणी ॲड करते. मिक्सरमध्ये थोडंसं वाटण होतं, त्याच्यातच मी थोडं गरम पाणी टाकून मला जेवढी ग्रेव्ही हवी असेल, पातळ घट्ट तुमच्या हिशोबाने. माझ्याकडे सगळ्यांना पातळ चा चालतं, भातावर चपातीसोबत चुरून खायला. आमच्याकडे सगळे चुरून खातात, त्याच्यामुळे आमच्याकडे ग्रेव्ही ग्रेव्ही सगळे मागतात. मग ग्रेव्ही मी जास्त बनवते. आपण मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं, त्याच्यामुळे आता मी थोडं किंचित मीठ घालते, ठीक आहे, जास्त नाही. हे लक्षात ठेवा की तुम्ही अगोदर पण मीठ टाकलेलं आहे चिकन मॅरिनेट करताना, नाही तर मग खूप जास्त होऊन जाईल. मी अजून थोडं पाणी ॲड करते आणि याला आता शिजू देते. झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कसा कलर आला, कसं शिजलं आहे. तर बघा आपली चिकन शिजून झालेलं आहे. कसा कलर आला सांगा तुम्ही, छान वाटतंय ना? आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते सर्व करायला. छान वाटतंय ना? पण तुम्ही माझ्या रेसिपीप्रमाणे नक्की करून बघा आणि जर आवडलं असेल तर मला कॉमेंट करून सांगा. तर बघा आजचं जेवण चिकन ग्रेव्ही तर्रीवालं, भात प्लेन भात केला आहे, <clears throat> salad, आणि याच्यात आहेत यांना लागते भाकरी बाजरीची, एक बाजरीची भाकरी आणि बाकी चपात्या. असं आहे.